कोपरगाव तालुक्यातील बहादराबाद ह्या गावी आपण आता हा 38 गुंठे लागवड झालेल्या झेंडूच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण आता ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतीचे मालक आपल्याबरोबर या ठिकाणी आहे आणि एकंदरीत ह्या प्लॉटमध्ये आतापर्यंत काय कामे झाली आणि किती खुडे झाले आणि कितीपर्यंत उत्पादन, किती क्विंटल उत्पादन निघालं या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
आपले Maungiri Krushi deepak आपल्या ह्या यूट्यूब चॅनल आणि Maungiri Krushi deepak या आपल्या संस्थेमार्फत आणि आपल्या Maungiri Krushi deepak ह्या संस्थेचे जेवढे ग्राहक आहे या सर्वांमार्फत आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
अभिनंदन.
तर आमच्या शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आपण आपलं पूर्ण नाव, गाव आणि किती एकर लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे, कधी केलेली आहे याची एक थोडीशी माहिती आपण या ठिकाणी द्यावी.
माझं नाव बंडू शिवनाथ पाचोरे, बहादराबाद. इथं मी 38 गुंठ्याचा प्लॉट लावलेला आहे. त्याची लागण 31 जानेवारीला आम्ही केलेली आहे.
आणि आत्तापर्यंत किती खुडे झाले या प्लॉटचे?
आत्तापर्यंत याचे पहिला खोडा झाला 2 टनाचा.
पहिलाच खुडा डायरेक्ट 2 टनाचा.
2 टन.
बर
दुसरा खोडा झाला परत 2 टन.
बर.
त्याच्यानंतर काल 551 किलोचा काल एक छोटासा खोडा, मोठा मोठा माल होता तो काढला. 551 किलोचा कालचा एक खोडा झाला.
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत 1 एकर जर झेंडू असेल तर आतापर्यंत आपण अपेक्षित उत्पादन जे आहे 12 ते 13 टनापर्यंत उत्पादन मिळतं अशी एकंदरीत परिस्थिती असते. परंतु या ठिकाणी ह्या बंडू भाऊंचा पहिलाच जो खुडा 38 गुंठ्यामध्ये झाला तो 2 टन झाला आणि दुसरा जो खुडा झाला तो 2 टन आणि कालचा जो खुडा झालेला आहे तो 500 किलोचा खुडा झालेला आहे. तर निश्चितच याच्या मागचे तुमचे जे श्रम आहे, तुमचं जे नियोजन जे आहे ते आपण कशा पद्धतीने केलं याबद्दल थोडीशी माहिती आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना द्यावी.
इथं नियोजन म्हणजे आता मी बी पहिल्यांदाच प्लॉट केला होता, मला पण काही माहीत नव्हतं. मी ऊस शेतकरी आहे, कांदा शेतकरी आहे. मी माझा आणि झेंडूचं म्हणजे काही ओळख नाही, पाळख नाही. फक्त मी लावला, मला परिस्थिती व्यवस्थित वाटाना, झाडांची म्हणजे ग्रीनरी, झाडं असे व्यवस्थित वाटाना, म्हणून मी मौनगिरीवाल्यांकडे गेलो, त्यांना सांगितलं. त्यांनी मला जे शेड्यूल दिलं त्याच्यामध्ये एवढे काही रिझल्ट आले का त्याचे काही मापच नाही. प्लॉटच इतका जबर झाला का कोणी पण म्हणजे 5 गावातून लोक पाहायला येतात. आणि कालचा जरी माझा 551 किलोचा खोडा झाला, तो छोटासा झाला म्हणजे तो खोडा नाही झाला, त्याच्यातलं मागच्या वेळेस जे राहिलेलं फुल विसरून लेबरकडून त्याचा तो खोडा झाला. मी त्याला खोडा म्हणू शकत नाही. पुढचा सुद्धा माझा खोडा 2 टनाचाच होणार ही मला गॅरंटी आहे.
तरी पण बंडू भाऊ, तुमचं पहिलं वर्ष होतं आणि खऱ्या अर्थानं तुम्ही
याच्यात माझं पहिलं वर्ष होतं, म्हणजे याच्यात मला जमलंच नसतं. सगळं सहकार्य जे केलं हे मौनगिरीवाल्यामुळं घडलं.
आणि ज्यावेळेस ते आपल्याकडं आले आणि त्यांनी ज्यावेळेस आपल्याला ह्या झेंडूचे प्लॉटचे फोटोग्राफ दाखवले, तदनंतर आपण काही विद्रव्य खतं, 2 ॲप्लिकेशन विद्रव्य खताच्या त्यांना दिल्या आणि एक मायक्रोन्यूट्रनची स्लरी आपण त्यांना बनवायला सांगितली होती आणि त्यांनी ती बनवली. तिचाही ड्रीपमधून डोस त्यांनी दिला आणि 3 फवारण्याची शृंखला आपण त्यांना या ठिकाणी दिली होती की ज्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक, तदनंतर एक मायक्रोन्यूट्रनचा एक स्पेशली हात आपण या ठिकाणी काढून घेतला आणि अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बघू शकता. खताचं जर व्यवस्थापन व्यवस्थित असेल, रोग कीड नियंत्रण जर असेल, पाणी व्यवस्थापन जर असेल, निश्चित अधिक उत्पादनाकडे आणि दर्जेदार उत्पादनाकडे आपण वाटचाल कशा पद्धतीने करू शकतो. परंतु तरीसुद्धा बंडूभाऊंच्या आणि आमच्या मागील एक तासाच्या चर्चेअंती असं लक्षात येतंय की हा प्लॉट आपण अधिक चांगल्या पद्धतीनं जमू शकलो असतो. यात आमची एक चूक अशी झाली का किंवा त्यांची पण एक थोडीशी लेट भेट आमची या ठिकाणी झाली. लागवडीपूर्वी जर एक महिना अगोदर जर चर्चा बंडूभाऊ आपली या ठिकाणी जर झाली असती तर निश्चितच लागवडीपूर्वीचं जे खत व्यवस्थापन आहे, आज ज्या बेडमध्ये जे कच्चं शेण या ठिकाणी त्यांनी शेणखत या ठिकाणी टाकलेलं दिसतंय आणि त्याचे दुष्परिणाम काही ठिकाणी आपल्याला या प्लॉटमध्ये दिसत आहे.
झाली असती आपण बदल केला.
तर निश्चितच आपण लागवडीपूर्वीचं खत व्यवस्थापन आणि लागवडीचं जे अंतर आहे ते याच्यावर एकदा व्यवस्थित चर्चा करून त्या पद्धतीनं नियोजन केलं असतं आणि त्यातून मग पाण्याच्या पाळ्या असतील, मायक्रोन्यूट्रनची स्लरी असेल, जीवामृत असेल, त्याच्यानंतर NPKची स्लरी असेल, याचा एक योग्य ताळमेळ आणि समतोल ठेवून फवारणीचं योग्य व्यवस्थापन करून अधिक उत्पादनाकडे आपण वाटचाल केली असती. आणि एकंदरीत आता काही ठिकाणी झाडं ही कोलमडताना आपल्याला आता दिसत आहे. तर हा जो बोजा आहे, जो लोड झाडावरती येतो तो त्याच्याकडून तो बोजा पेलवला जात नाही, त्याच्यामुळे काही ठिकाणी झाडं या ठिकाणी आज प्लॉटमध्ये उभा असताना भुरी ह्या रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसत आहे. तसेच जे झेंडू उत्पादक आपले शेतकरी आहे या सर्वांना आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छितो की प्रत्येक खुडा झाल्यानंतर जर आपण एक आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक आणि फुलामध्ये असणारी आळी, कळीमध्ये असणारी आळी याचं जर नियंत्रण जर केलं आणि जरुरीप्रमाणे ड्रीपमधून स्लरी असतील, विद्राव्य खताचा वापर असेल, पाणी व्यवस्थापन जर निश्चित केलं तर आपण अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो. तर इथून पुढं ज्या शेतकऱ्यांना झेंडूच्या लागवडी करायच्या असतील भविष्यात, शक्यतो त्यांनी लागवडी झाल्यानंतर 15, 20, 25 दिवसांनी शेतकरी आम्हाला येऊन भेटतात, परंतु तसं न करता लागवड करण्याच्या अगोदर 1 महिना किंवा 1.5 महिना जर आपण संपर्क केला तर आपण अधिक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कामे करू शकतो. तर आता हा जो प्लॉट आहे हा प्लॉट या ठिकाणी झेंडूचा निघाल्यानंतर पुढील जे पीक करायचं आहे त्यावर बंडूभाऊशी आपण चर्चा करून पुढच्या पिकाचं नियोजन ह्याच बेडवरती बेड न फोडता जे आपल्याला करायचं आहे त्या संदर्भात आपण चर्चा करून पुढचं नियोजन करणार आहे. कारण निमॅटोडचं नियंत्रण जर चांगल्या पद्धतीनं कुठलं पीक करीत असेल तर ते पीक म्हणजे झेंडू आहे. आतापर्यंत आपण याला विद्राव्य खताच्या 3 ॲप्लिकेशन दिलेले आहे आणि स्लरी एकदा पहिल्यांदा दिल्यानंतर आता दुसऱ्यांदा परत तयार करतोय आपण. आणि याच्यानंतर एक स्लरी थोडीशी लेट झाली, एक NPKचं पण ॲप्लिकेशन स्लरी आपण या ठिकाणी देणार आहोत आणि रोग कीड नियंत्रण या पद्धतीने आपली पुढची वाटचाल राहणार आहे.
आपली लेट झाली स्लरी पण.